हाय मित्रांनो, हॅलो, Pranu Ulhas ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो बाहेर. आज राहते सुट्टी आम्हाला, कामं गिमं आवरले सगळे झालं. तर आज आम्ही बाहेर चाललो बाजारासाठी.
उस पे ही करने का.
चला ना.
चला चला.
ते आहे आमचे ठेकेदार.
ये हमारे ठेकेदार.
ठेकेदार को देख लो.
ठेकेदार
ठेकेदार को
ताजा खबर में.
एकदम साइलेंट बैठे ठेकेदार.
ठेकेदार दमड़ी देख देख के थक गए. सबको दमड़ी पे दे दी ना, इसलिए थक गए ना ठेकेदार. काय म्हणलं?
अब मुर्गे की चमड़ी बेच रहा है.
हा.
मुर्गी की चमड़ी बेच रहे अभी.
तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण बघा, शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि <clears throat> जेवढं होईल तेवढं शेअर करा. तर या मित्रांनो जेवाले. तर आता काम गिम आवरले सगळे, आता चालू आहे जेवण. नाही रे बा?
संक्रांतीचं सर्वच बनवायचं राहिलं, जेवण झाले पाहिजे.
संक्रांतीचं वाण राहिलं नानाचं, मग आणता येते, बनवता येते नाही का? फोन
जेवण झालं.
फोन आणखी बनवली नाही, नाही का? तिळगुळ खाले या, गोड गोड बोला.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय?
च्या.
शुभेच्छा.
नवीन वर्ष सुखाचं जावो.
तिकडे जाऊ, नवीन वर्ष तिकडे जाऊ उडत. कुठे जाऊ?
म्हणजे बा.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज थोडी नाही नवीन वर्ष.
मग?
आज नवीन वर्षाचा पहिला सण आहे.
हाय दोस्तों, आज मकर संक्रांति का सभी को शुभकामनाएं बहुत बहुत कोयवंशी भाई की तरफ से और उनकी पूरा फैमिली की तरफ से. हाय दोस्तों.
तर मित्रांनो, आज आहे संक्रांत. आम्ही सगळे बिना आंघोळीच्या बसलो. मी बी आंघोळ नाही केली का केली?
नाही.
लग रही क्या?
नाही केली.
नाही केली.
आंघोळ नाही केली. दहा.
तर ते बघा त्यांची भांडण. ए बाबू, फेकू नको ते इकडं. घरात नेऊन ठेव आपल्या. त्याचा बॉल हरपला म्हणून भांडणं चालू आहे त्याची.
या इकडे.
नाही दीदी, नहाने का नहीं आज? नहीं, संक्रांत है ना आज.
आज नहीं नहाने का ना, कल नहाने का 3 बजे रात.
आपको नहीं नहाने का?
नहाने का, अभी ड्रम लेने जा रहे हैं नहाने का. टाकी लेके आना है.
टाकी लेके आएंगे. टाकी में बैठेंगे.
हाँ.
तर बघा मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. काय पाहिजे रे? हा? काय पाहिजे?
पाहिजे बॉल.
ते मका बी घ्या. याची दे दो ना भैया, दे दो ना.
लगा लो, लगा लो.
ही गाडी पाहिजे मित्रांनो.
बोला करके
हा ना, आखिरी किती में देंगे?
नहीं ना, रहने दो,
अरे क्या भैया, अभी तो आपने बुलाया था उधर जाके इधर आओ करके. हाँ?
रहने दो, रहने दो. चला चला.
काय घिसघिस करते मग पोरग.
नहीं नहीं नहीं,
मित्रांनो, एवढी घिसघिस करू लागलं ते पोरग.
देखो,
दे दो, जाने दो.
अरे गाड़ी
क्या चालू है?
ऋषि को
संक्रांत का छुट्टी है आज. सुट्टीच्या दिवशी चालू आहे काही ना काही मेहंदी काढणं, तिळाचे लाडू
तिळाचे लाडू.
नाही मित्रांनो, हिचं लग्न आहे उद्या, हिचं लग्न आहे, आज मेहंदी आहे.
काढणं.
इकडं पाय ना ब्लॉग मध्ये पाय, आ?
फटागाव भडगाव मध्ये दिला है.
बडगावून दिलाय फटाके, उद्या फोडायचंय आम्हाला.
बडगाव क्या है, क्या है? बोलो बोलो बोलो, अरे बोलो ना, बोलो ना, बोलो बोलो.
या उद्या लग्नाला तिच्या.
काय बाबू? हा थम्मू आहे का?
हे आमचा अभिधम्मा एवढा राडा करू लागला इथं, लय राडा करते. सुद्धा राहील ना,
सुधारायचं.
टाटा कर बरं द्यायला.
टाटा.
जय भीम.
जय भीम,
जय भीम कर.
जय भीम,
आ?
जय भीम.
जय भीम, जय भीम.
तसं नाही,
सुद्धा सुद्धा करणार.
जय भीम,
हा
असा करना जय भीम.
जय भीम. मग मित्रांनो, तुम्ही काय करू राहिले आज सुट्टीच्या दिवशी? आज सुट्टी आहे का काम आहे नेमकं हे सांगा आम्हाला. का आपल्या आपल्या कामात बिझी आहात?
ते काय करणार आहे ते? दुसरं राहणार आहे ना.
हम तो अब तक क्रिकेट खेल रहे थे,
<laughs> बंद हो गया.
पण आता क्रिकेट बंद झाला आमचं, आता बसलो इथं. नहीं भैया, ऊपर जाने का क्या?
सीधा ऊपर
ऊपर किधर पर?
छत पे चलने का ना उधर.
छत पे, छत पे जाएंगे ना, छत पे.
बोट डाले.
मैं इधर था.
अरे तू शूट कर रहा है, अरे नहीं करता भाई डांस. चलो मामा के साथ ऊपर डांस करेंगे, चलो.
डान्स चालू होता आता. बघा मित्रांनो, गाडी आणली त्याच्यासाठी. बाबू इकडे पाहिजे गाडी.
याच गाडीसाठी घिसगीत चालू होती,
सॉरी, इकडे पाय गाडी.
याच गाडीसाठी घिसगीत चालू होती का रे बाबू? 120 नाही 150, 150 नाही 120.
कसं कसं एक बार सांग. अरे अरे अरे, कुणीकडे चाललं कसं?
हे बघा, ही गाडी आणली त्यासाठी. आणि आता आज संक्रांती काहीच नाही केलं आम्ही. आज एक तर रविवार होता आमचा, एक तर बाजार सामान आणायचं होतं. चूल चालू आहे इथं, सगळं धुपट डोळ्यात चाललं. टाटा कर बरं. जय भीम कर. जय भीम म्हण, जोशी म्हण, जय भीम. त्यामुळं काहीच नाही टाकलं, फक्त खिचडी टाकली. तर उद्या परवा काय करता येते. गाडी दाखवू लागलं का बा मित्रांनो? गाडी दाखवू लागली. गाडी कोणा दिली घेऊन?
गाडी. दादानं.
कोणचा दादा रे? हो, तिथे दादा होता एक, नाही का?
होता.
यायचं चालू आहे मोबाईल पाहायला. मोबाईल काय पाहायला भेटत नाही त्यामुळे. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर
गाडी.
चॅनलला सबस्क्राईब करा. गाडी गाडीलाच वेळा दाखवू लागला माझ्या पोरगा. हे बाई गाडी. तर ठीक आहे, ती इथेच ब्लॉग थांबवतो मी.